नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवऱ्याच्या मृत्यूनंतर दोन मुलाची आई शेजाऱ्याच्या प्रेमात पडली. मुलं शाळेत जायची आणि प्रियकर घरी यायचा. ही चर्चा संपूर्ण गावात रंगली. तब्बल 15 वर्ष चाललेल्या या अनैतिक संबंधाचा दोन पोटच्या मुलांनीच प्रियकराच्या पोटात चाकूने सपासप वार करत पोटातले संपूर्ण आतडे बाहेर काढले आणि त्यांची निर्घृण हत्या केली. ही मन हेलावून टाकणारी घटना गुजरातच्या गांधीनगर जिल्ह्यात घडली आहे. गुजरातच्या गांधीनगर जिल्ह्यातील मोकासन गावामध्ये एक मन हेलावून टाकणारी घटना 26 जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनादिवशी घडली आहे. या भयानक खुनाची घटना ज्या ज्या लोकांनी पाहिली त्यांची अक्षरशः बोबडीच वळली. कारण हा खून नुसता जीव घेण्यापुरता झाला नव्हता, तर या खुनामागे तब्बल 15 वर्षाच्या अपमानित जीवन जगण्याचा राग होता. त्यामुळे हा खून अगदी निर्दयीपणाने करण्यात आला होता. संजय ठाकूर आणि जयेश ठाकूर हे दोन्ही भावंडे आपल्या आईसोबत राहत होते. हे दोघे लहान असतानाच त्यांच्या वडिलाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे त्यांच्या आईचे शेजारी असणारे रतन ठाकूर यांच्याशी ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. कारण त्यांच्या आईला देखील जीवनात साथ देणाऱ्या माणसाची गरज होती. रतन ठाकूर हे गवंडी काम करायचे. दोन्ही मुलं शाळेत गेले की रतन ठाकूर हा घरी यायचा आणि दोघांच्या प्रेमाचे चाळे सुरू व्हायचे. हा संपूर्ण प्रकार परिसरातील लोक बघायचे आणि चर्चा करायचे. मुलं शाळेतून आले की त्यांचे मित्र रतनच्या नावाने चिडवायचे, तर नातेवाईक अपमानित करायचे. या मुलासोबत नेहमीच असे घडायचे. अशा प्रकाराला ही भावंडे वैतागून गेली होती. दोन्ही भावंडे आता मोठी झाली होती. या दोघांनीही परिसरातील ज्येष्ठ लोकांना मध्यस्थ करून आई आणि प्रियकर रतन ठाकूरला अनैतिक संबंध बंद करण्याची विनंती केली. पण आई आणि रतन ठाकूर या दोघांचं 15 वर्षापासूनचं प्रेमसंबंध लगेच तुटणे कठीण होते. अखेर 26 जानेवारी रोजी 11 वाजण्याच्या सुमारास रतन ठाकूर हे बांधकामावर काम करत असताना या दोन्ही भावंडांनी अचानक लोखंडी रॉडने रतन ठाकूरवर प्राणघातक हल्ला चढवला. लोखंडी रॉडच्या हल्ल्यात रतन ठाकूर हे जागीच रक्ताच्या थारोळ्यात कोसळले. मात्र दोघेही एवढ्यावरच थांबले नाहीत, तर सोबत आणलेल्या चाकूने त्यांच्या पोटावर सपासप वार करत त्यांच्या पोटातील संपूर्ण आतडे बाहेर काढले आणि हे आतडे संपूर्ण परिसरात फेकून दिले. हा सगळा 15 वर्षाचा राग होता. जवळ असणारे अनेक लोक हा प्रकार पाहत होते, परंतु हे दोघे एवढ्या रागाने हल्ला करत होते की बघणाऱ्यांच्या आयुष्यात असा निर्घृण खून कधीच पाहिला नसेल. त्यामुळे कुणीच मधी पडायचे धाडस केले नाही. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळीच आरोपींना ताब्यात घेतले.